सेनगाव नगराध्यक्षपदी सो मनीषा कैलासराव देशमुख यांची निवड तर उपनगराध्यक्षपदी सो शालिनीताई देविदासराव देशमुख यांची निवड करण्यात आली असून सेनगाव नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांची निवड दिनांक तीन जानेवारी रोजी करण्यात आली असून या निवडीमध्ये मुख्य अधिकारी म्हणून सेनगावचे तहसीलदार सखाराम मांडवगडे व नगरपंचायतचे सीओ गणेश गांजरे यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली असून यावेळी नगरपंचायतचे सर्व नगरसेवक उपस्थित होते व नूतन नगराध्यक्ष यांचा जल्लोषात सत्कार करण्यात आला आहे.
नगर विकास पॅनलच्या माध्यमातून मागच्या दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी आमची युती झाली होती. त्या युतीच्या प्रमाणे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष आणि उपाध्यक्ष झालेले आहेत. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणून सोबत राहणार आहोत आणि एकीकडे राज्याची सत्ता ई व्ही एमच्या माध्यमातून जरी बदलली असेल तरी सेनगाव तालुक्याची आणि सेनगाव शहराची सत्ता ही महाविकास आघाडीकडेच आहे, हे या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्रामध्ये भले विरोधकाची सत्ता आली असेल, परंतु सेनगाव नगरपंचायतमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या दोन्ही पक्षांनी थोडेही विचलित न होता खरं पाहिलं तर अतिशय उल्हासामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष या दोन्ही पक्षांनी केले. कोणत्याही तापाला बळी न पडता आणि मोहाला बळी न पडता असा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही दोन्ही पक्ष चालू ठेवणार आहे आणि नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्षाला मनापासून शुभेच्छा देतो.